काय मग आठवण आली का नाही फौजीची?
काय फौजी एवढे दिवस लावते ते होय यायला.
माझ्या बाळानो, तुमची लय आठवण आली मला तिकडे गेल्यावर, माहित आहे का? माझ्या राणीची, तुझी, मला कशी तुझी लय आठवण येईल. तू बार काय.
अहो एवढ्या दमानं चालल्यावर कसं व्हायचं आपल्याला? पळत पळत जायचं तेव्हा ही डेरी कमी आहे का? जागेवर नाही व, एकदम फास्ट पळत जायचं तेव्हा ते तुमची डेरी कमी होणार आहे.
अगं राणी, आता मला पळणं होईल का?
का बरं होणार ना?
डेअरी बघून तर बोल अगं. हा,
का बरं होणार नाही? तुम्ही आधी कसली बॉडी केली तशीच बॉडी करायची आपल्याला. चला चला पळा लवकर, पळा फास्ट.
तू म्हणते तर पळत जातो. चल राणे, चल.
मी मी इथं थांबते, तुम्ही पळून या तिकडं लांब चक्कर मारून या. जावा जावा जावा.
काय अगं
काय फौजी दम लावू का लगेच?
काय राणे, चेष्टा करू नका अगं. करतो की, थांब जरा, दमा दमान करतो, थांब.
एक दोन तीन, हा हा चलू द्या. चार, हाय का दमलं बघ लगेच. असं असं केल्यावर कसं व्हायचं वा? करा
करतो थांब जरा, दमा दमान करतो ग राणे, चेष्टा करू नको माझी.
करा. हा पाच सहा सात आठ नऊ, हाय का
लय दम भरा लागलाय ग.
अवघड आहे बाबा. अहो तुम्ही जर असं केलं तर ते आपलं पोट कसं आत जाईल वा?
होतंय, थांब जरा, मारतो अजून.
आहे का?
बस बस बाबा, आता जोर कापलाय,
अहो जोर बास तर आता ते हे करा, पोटाचा व्यायाम करा बरं चालू.
त्याशिवाय पोट कमी व्हायला नाही. राणे धर, राणे. जाता जाई नाही बाबा. बस राणे, इथं कशाला घेऊन आली ग हे दांडा?
कशाला म्हणजे आता हे तर लमकळायचं नाही व्हय. चांगलं दंड अजून मोठं होऊ दे की. हा हा लमकळा लमकळा.
पहिलं लमकळतो तसं मी लमकळतो बाबा.
आहे का चांगलं लमकळा नीट.
जाय नाही, थांब. एक दोन.
वरी गेलं पाहिजे मुंडक त्याच्या वरी.
पहिलं कसलं महाराज भारी, मी आता एक जायला मुश्किल झाले.
हा हा
लय वर्षी गॅप पडला मग तसं झालंय का, पण तरी प्रॅक्टिस करतो.
ऐशा
लय मुश्किल काम आहे बाबा हे. हे तुमच्यामुळे भरती करायला लागलोय, पण खूप एक प्लस जायचं मुश्किल झाले मला आता. पहिलं सोडलं नसतं तर कसं भारी झालं असतं.
नीट नीट करा, नीट करा की अहो पोटापाशी.
थांबकी थोडं थोडं केलं म्हणजे जरा आठवण येत गेलंय माझ्या, ऑटोमॅटिक होते. थांब जरा थोडं जमत जमत गेलंय म्हणजे ऑटोमॅटिक होते.
हम्म फौजी झाले आता बॉडी एक नंबर मध्ये.
व्हायलाच पाहिजे.
करा करा अजून करा, चांगलं प्रॅक्टिस होते मग दन- तंदुरुस्त पण होता तुम्ही.
तर माझी राणी सोबत आहे म्हणल्यावर बॉडी होईल नाही तर काय होईल. तसा गोळा आ जसा पहिला होता तसा आला का नाही माघारी.
हा, मग
नाथ खुळा मारू का अजून टिप्स थोडं.
मारा मारा.
कसा आहे घाम, हे असा घाम निघाला पाहिजे, ओरिजिनल ओरिजिनल एकदम. हा जमतोय का आता?
हा मग जमतय का म्हणजे जमायलाच पाहिजे. फास्ट मध्ये जा.
डेअरी असताना जम- जमलं होतं का?
हे अजिबात नव्हतं जमलं, आता झाली आपली डेअरी कमी.
आता बघ, आता शोभतो का नाही फौजी?
हा, मग
हा आता भरती व्हायचं म्हणल्या विषय हार्ड करून टाकतो नाही बाराला.
करायलाच पाहिजे विषय हरडन.
चल मग आता चला माझ्या लाडक्या बाळांनो, आता तुमचा पप्पा भरती होऊनच माघारी येणार आहेत. ही माझा शब्द आहे तुमच्या दोघीसनी. राणी, ए राणी, अगं आणखी डबा, किती उशीर उशीर झालाय मला एकतर. मम्मा तुझी लय उशीर करते बघ.
अहो यायच लागली होती व. हे तुमचा डबा भरत होती, तुमचे कपडे ह्याच्यात भरले ते धरा हे पिशवी तुमच्या हातात. ओ फौजी ऐका माझं, आता चालला ना फौजी बनूनच माघारी यायचं.
माझं वचन आहे तुला, ह्या वेळेस भरती होऊनच माघारी येणार, नाही तर येणारच नाही घरी.
फौजी असं बोलू नका की तुमच्याशिवाय तर कोण आहे हो आम्हाला.
खरं आहे ते पण नाही, पण भरती होणार म्हणजे होणारच ह्या वेळेस. बरं चला जातो मी घरी लिकरू.
हे का जातो कशाला येतो म्हणावं.
बरं बरं येतो. चल शिवानी, चला खुशा माझी राणी, जातो आणि फौजी होऊन येतो. चला bye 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 bye.
Bye करा शिवानी.
पाहिजे. हा.
चिमणी उड, चिमणी उड, कावळा उड, कावळा उड. खुशी कोण आहे तिथं बुलेट वर? काय माहिती.
अगं मी तुमचा पप्पाच आहे ग, तुम्ही मला ओळखलं नाही का? हे बघा चष्मा काढतो आता, बघा. या या या, पळा पळा माझ्या बाळानं, पळा पळा लवकर लवकर. माझ्या बाळानो, तुमची लय आठवण आली मला तिकडे गेल्यावर, माहित आहे का? माझ्या राणीची, तुझी, मला खुशी तुझी लय आठवण येईल. तू बारका आहे ना, तुझी तुला आली माझ्या बाळा. मी माझ्या मला माहिती, मी दोन वर्ष कसं काढले तिकडे माहित आहे का? माझ्या जीवाची राणी तर लय आठवण आली. माझ्या राणीला हाक मारा की.
मम्मा, पप्पा आला, पप्पा आला, पप्पा आला.
मार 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 हाक.
पप्पा आला, पप्पा आला.
तुमच्या दोघींच्या आवाजानं मम्मा काही येच नाही. हं, आता मी हाक मारतो, बघ कशी येते पळत. माझी राणी आहे ना ती, आहे ना माझी राणी. आता बघ कशी येते. राणी, ए माझी राणी, तिकडे बघ, आली का ना तुझी मम्मा?
बया, माझं फौजी आलं.
आली माझी राणी. काय मग आठवण आली का नाही फौजीची?
काय फौजी एवढे दिवस लावते ते होय यायला. तुम्हाला माहितीये का आम्हाला तुमची किती आठवण येत होती. दोन वर्ष ही लेकरं कशी सांभाळते आमच्या आम्हाला माहिती. मला लय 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 आठवण आली बघा तुमची.
अगं राणी रडू नको, हे सगळं तुमच्यासाठीच केले ना मी. तुला मी शब्द दिला होता की भरती होऊनच माघार येणार. झालो का नाही फौजी? कसं दिसतोय मिशामध्ये तुला लाडाचा फौजी.
हं, नाद खुळा दिसते तर माझं फौजी. आता कस फौजी म्हणतील तस.
फौजी म्हणशील तस.
पप्पा, आम्हाला तुम्ही काय खायला आणलंय का नाही हो? पप्पा, तुम्ही माथा का नाही का सांगा.
अरे बाळांनो, तुम्हाला लय खायला आणलंय आणि चांगले चांगलं खायला आणलंय. जसं मला भेटलं नाही आणि तुम्हाला पण बारक्या पण भेटलं नाही आणि तुला पण भेटलं नाही खायला. ह्या बॅगेमधले खायला आणले. आता पोट भरून खायचं. आता आपली गरिबी हटणार आहे आणि माझ्या राणीचं आणि तुमच्या सगळ्यांचं आता सुखाचा दिवस येणार आहे. तर धरी बॅग, लेकरांना पोट भरून खाऊ घालायचं. लय पोट मारी झाली आपली. चला बाळांनो, चला आत नाही, चला.
चल चल बा.
चला.